नमस्कार, मी स्मिता साबळे तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आम्ही चाललो आहोत नगरला आमची नवी गाडी आणण्यासाठी. आता आम्ही पोहोचलो आहोत महिंद्राच्या शोरूममध्ये. आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स आता आतमध्ये चाललो आहोत. आतमध्ये जाताना आपल्याला भरपूर गाड्या इथे लावलेल्या दिसतात. या सगळ्या महिंद्रा कंपनीच्या गाड्या आहेत. आत आल्यानंतर मला भरपूर कलर्स आणि वेगवेगळ्या व्हरायटीच्या गाड्या बघायला मिळाल्या. गाड्या बघून झाल्यानंतर आम्ही आतमध्ये बसण्यासाठी निघालो. माझा मुलगा विराज खूपच खुश आहे आणि आमची परी देखील खूप खुश आहे. ती छान एन्जॉय करत आहे. आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स आता एक ठिकाणी बसलेलो आहोत. फायनली आता आपली गाडी बघण्याची वेळ झाली आहे. Welcome to Mahindra X U V seven hundred. ही आमची सेवन सीटर गाडी आहे. त्याला सनरूफ देखील आहे. गाडीची पूजा करून आता तिथे नारळ फोडत आहोत. कंपनीतर्फे चावी घेऊन एक फॉर्मल फोटो काढला आहे. आणि आता आमचा मुलगा तन्मय गाडी चालवतो आहे आणि आम्ही घरी निघालो आहोत. घरी येण्याआधी आम्ही साईबाबा तपोभूमीमध्ये गाडीची पूजा केली. गाडी घरी आल्यावर देखील गाडीची पूजा केली. मोठ्या जाऊबाई आता पूजा करत आहेत.
स्वरूप आणि विराज दोघे देखील सनरूफमध्ये उभे राहिले आहेत आणि मस्त राईड एन्जॉय करत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.